बाजूला जर नदी ओढा जर असेल तर त्याचा वापर एक कल्पकतेनं कसा सरांनी केलेला आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. पाऊस पडल्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांची विहीर कशी भरते आणि असं तुम्हालाही मलाही करता येईल अशा प्रकारचे त्यांचं सोपं एक तंत्र त्यांनी सांगितलं. तर विहिरीचं वरती खूप वर पाणी आहे आणि विहीर पुनर्भरण कशा प्रकारे त्यांनी कल्पकता करून केलं ते नक्कीच आपण तिकडं गड्डा पण जाऊन पाहू, खड्डा, आणि या ठिकाणी सुद्धा विहिरीचं आपण ती माहिती घेऊ. सर राम राम, आपले एकदा परिचय द्या.
राम राम. मी विश्वनाथ दहे, राहणार मानवत, ना नागरजवळा येथे माझी शेती आहे आणि मी शेतीला जे आवश्यक पाणी पाण्याचं नियोजन कसं करायचं, पावसाच्या पाण्याचं पुनर्भरण कसं करून त्याचा पुरेपूर कसा वापर करण्यासाठी छोटे प्रयोग केलेले आहेत. शेताच्या बाजूने जाणारा छोटासा नाला नैसर्गिक प्रवाहामध्ये एक पाईप टाकून त्या नाल्याचं पाणी,
आपण एकदा पाणी बघू नंतर तिकडे पण जाऊ सर, ते तिकडं आपण बोलू त्या विषयावरती.
हो हो,
तर या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे बोर घेतला याच्यामध्ये?
बोर म्हणजे ह्या शेततळ्याच्या खालून आडवा बोर मारलेला आहे. त्या बोरमध्ये त्या शेततळ्यातलं पाणी पर्क्युलेट होऊन त्या आडव्या बोरमधून विहिरीत पाणी उतरतं आणि हे विहिरीचं पाणी पाणी स्वच्छ बिसलरी पाण्या पाणी स्वच्छ पाणी होऊन विहीर भरल्या जाते. कारण हे पाणी गावातले लोक पिण्यासाठी वापरत असल्यामुळं आपण अशी या फिल्टरची मदत घेतलेली आहे.
बरं, जे आपण चला आपण जे शेततळ आहे ते शेततळ किती फु किती फुटाचं येते आता
हो, तीस फूट बाय तीस फूट फक्त, ती पंधरा फूट.
खोली? बरं, आणि त्याच्यात जो आडवा बोर तुम्ही त्याच्या खाली मारला ना, तर तो किती फुटाचा आहे मग?
हो हो हो, पंधरा फूट शेततळ्याची खोली आणि आडवा बोर वीस फुटाचा मारला म्हणजे पाच फुटाच्या गॅपमधून मुरमामधून पाणी झिरपून खाली याच्यामध्ये विहि विहिरीमध्ये त्या बोरमधून विहिरीत पडतं.
आणि त्या तो जो आता आपण शेततळ बघायला जाऊ, हे तीस बाय तीस फुटाचं शेततळ जे की तुमचं समजा ते पाणी घेण्यासाठी तयार केलं,
हो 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 हो.
तर त्याच्यामध्ये पाणी येण्याचा सोर्स काय?
त्या छोट्याशा तीस फूट बाय तीस फूटच्या तळ्यामध्ये शेजारून वाहून जाणारं पावसाच्या पाण्याचा छोटा नाल्यामध्ये एक चार इंची पाईपाचे उतर उतार देऊन ते पाणी शेततळ्यामध्ये घेतलेलं आहे.
हो, बर बर बर. तर बाजूला जर ओढा नाला असेल तुमच्या नदी असेल तर तिथं दगडाचा बांध टाकून ते पाणी सरांनी वळतं आपल्या शेततळ्यात केलं. तर भाऊ तिथून नक्कीच दाखवा, आणि ते या ठिकाणी जरी आले तर चालतं. या
हो हो, या इथून कल्पना येते सर.
हां, या ठिकाणून सगळं दिसतं बघा. तर हा आहे कल्पनेचा एक हौद म्हणू आपण याला. त्याच्यामध्ये गाळबीळ जात नाही, स्वच्छ पाणी. पलीकडच्या ओढ्याचं किती फुट आहे पाईप टाकलेला तो पलीकडचा?
जास्तीत जास्त दीडशे फूट आहे लांबी, दीडशे फूट.
दीडशे फूट आहे. हा ना, दीडशे फुटाहून पाणी आणलं म्हणजे बाजूलाच असावा असं बी नाही, दीडशे फुटाहून सुद्धा पाणी आणता येतं उताराच्या दिशेने.
हो हो, दीडशे फूट. हां, हो हो हो
मोटर टाकलेली नाही, बांध टाकलेला आहे दगडाचा.
हो
त्या ठिकाणाहून दीडशे फूट पाईप टाकून या ठिकाणी पाणी आणायचं, हे सगळं भरतं आणि याच्या दाबामुळं पाणी विहिरीत चालतं आडव्या बोरमध्ये.
हां, आडव्या बोरमधून विहिरीत जातं पाणी, त्यामुळं ते फिल्टर चांगलं होतं. नैसर्गिक पाणी गाळून पाणी विहिरीत जातं, त्यामुळं पाणी दूषित होत नाही.
बरं बरं, आता ह्या हा जो खड्डा आहे आता केलेला, याला मुरुम लागलेला आहे.
मुरुम लागला ना, हां, मुरुमातून लवकर होतं ते.
हां, म्हणजे मुरुमातून लवकर पर्क्युलेशन होतं.
इथं चुनखडीचं जास्त प्रमाण आहे, व्हाईट, त्याच्यामुळं पर्क्युलेशन कमी होतं.
बरोबर बरोबर बरोबर,
आणि त्या आडव्या बोरच्या माध्यमातून विहिरीमध्ये जातं पाणी आणि ह्या पूर्ण पावसाळाभर इथं पाणी साचून राहतं, या साचून राहतं.
साचून राहतं. म्हणजे पाऊस पडला, पहिल्या पावसात तुमच्या विहिरीत पाणी येतं आणि एकंदरीत दुसरे जे विहिरी आहेत समजा आजूबाजूला, त्यांचं पाणी कितव्या दिवशी त्या महिन्यामध्ये चालू होतं?
पडला सुरू होती सुरू होती. हां हो हो त्यांना सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पाणी येतं.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, चार महिने.
सप्टेंबरमध्ये आमचं पाणी जू जूनमध्येच विहीर भरायला लागते.
दीडशे फुटाहून पाईप टाकून सायफन पद्धतीनं नदीचं पाणी, वड्याचं पाणी आणून या ठिकाणी स्टोअर करून असा एक आडवा बोर करून तेवढ्या पुरताच केला असेल नाही का?
तेवढ्या भरतात, तेवढ्या भरतात.
म्हणजे किती फूट असला, जास्त एक चाळीस पन्नास फूट हा पूर्ण असा लांबीला किती घातला?
काय दीडशे फूट त्या नाल्यापर्यंत जायचा प्रयत्न केला आम्ही.
दीडशे फूट घातला. हां हां, म्हणजे दोन्ही पर्याय केले तुम्ही, नाल्यातूनही पाणी जिरावं आणि या गड्ड्यातूनही पाणी यावं.
हा, दोन्ही पर्याय गेले. हां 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 हां
ते एक चांगली कल्पना सरांनी आपल्याला दिलेली आहे. ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये बाजूला एक शंभर दीडशे दोन दोनशे फुटावर सायफन पद्धतीनं सुद्धा पाणी आणता येईल, तर हा पर्याय करायला हरकत नाही.
दोनशे फुटावर नाला. हो, सायपन पद्धत आणता येतं.
तुम्ही विहिरीचं बांधकाम बघितलं, जुनी विहीर आहे आणि त्यातली त्यात खूप चांगल्या प्रकारचे पाणीसुद्धा या ठिकाणी, बाजूला गाव आहे, गावातलं पाणी त्या सगळे लोक पाणी पितात आणि ते सगळं सगळं आता मी म्हणतो गाळून पाणी येत असेल ना त्याला, नितळ असं.
गाळून पाणी येतं, गाळून स्वच्छ पाणी येतं, त्यामुळंच आपण हा प्रयोग केलेला आहे.
याचा वापर करायला तुम्हाला हरकत नाही जर अशा प्रकारची तुमची निसर्ग रचना असेल तर. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. राम राम सर. राम राम.
राम राम.